ठाण्यातल्या आनंद आश्रमात नोटा उधळल्याचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओ केदार दिघेंकडून ट्विट करण्यात आलाय. आनंद आश्रमाचं पावित्र्य नष्ट केल्याचा आरोप केदार दिघेंनी केला. या व्हिडिओत काही लोक ढोल वाजवताना दिसत आहेत, तर काही जण नोटा उधळत आहेत. तर गणेश विसर्जनात ही प्रथा असल्याचा दावा खासदार नरेश म्हस्केंनी केला. मात्र चुकीच्या पद्धतीनं नोटा उधळल्यामुळे संबंधित पदाधिकाऱ्यावर कारवाई केल्याचं म्हस्केंनी सांगितलं.
अत्यंत दुर्दैव आहे की ज्या दिघे साहेबांचं पूजन आपण करता, ज्यांना आपण देव मानतो, जे आपलं दैवत समजतो, त्यांच्या प्रतिमेच्या समोर अशा पद्धतीची गोष्ट करणं हे अत्यंत निंदनीय आहे. दिघे साहेबांची प्रतिमा, दिघे साहेबांचे संस्कार, त्यांची तत्व, त्यांचे विचार हे जर का अशा पद्धतीने जर का चुकीच्या माध्यमातून आणि चुकीच्या पद्धतीने लोकांपुढे जात असतील तर खरोखर दुःखदायी आहे. आनंदाश्रम आता आनंदाश्रम राहिला नाही आणि खऱ्या अर्थाने आपला आनंद हरपलेला आहे.
ही प्रथा आहे दरवर्षीची टेंभीनाक्याचे गणपती विसर्जन करतानाचे. काही लोक त्याचा गैरप्रकार आणि चुकीच्या पद्धतीने टीका करतात. ज्या मुलाने, ज्या पदाधिकारी कार्यकर्ता आहे त्यांनी जे पैसे देण्याची जी पद्धत आहे ज्यांनी ती वापरलेली आहे, त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा पक्षाने कारवाई केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.